मना पाप संकल्प सोडून द्यावा, मना नित्य संकल्प जीवी धरावा, मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्व चीची. भावार्थ, पाप पुण्याची संकल्पना देश काल परिस्थितीनुसार भिन्न होताना दिसते. नवीन चालीरीती संकल्पनांचा स्वीकार करताना परंपरागत चालत आलेल्या गोष्टी, चालीरीती, संकल्पना या तपासून बघाव्यात आणि नवीन संकल्पना, चालीरीती स्वीकारताना सध्याची परिस्थिती, देश, काल यांचा विचार करून योग्य व आवश्यक असणाऱ्या गोष्टींचा स्वीकार करावा. स्वतःच्या ध्येयाकडून परावृत्त करणाऱ्या व समाजविघातक गोष्टींना प्रवृत्त करणाऱ्या गोष्टी सोडून द्याव्यात. ध्येयाप्रती घेतलेल्या संकल्पांना सजग राहावे. कोणत्याही गोष्टीची आसक्ती धरून वासनेने केलेल्या कृत्याने फजिती होण्याची, निंदा होण्याची शक्यता असते.